नमस्ते मंडळी, तर आज मी ना चण्याची भाजी बनवली होती, तर तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. तर इथे मी घेतला आहे टोप आणि त्याच्यामध्ये घातला एक चमचा तेल. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातला आहे, थोडासा कढीपत्ता बारीक करून घातला, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि त्यानंतर मी इथे घातला आहे बारीक चिरलेला टॅमॅटो. त्यानंतर घातली थोडीशी हळद आणि इथे मी किसून घातलेलं आहे आलं आणि लसूण. हे सर्व ना चांगलं मी त्याच्या मिक्स करून घेतलं आहे. कांदा आणि टॅमॅटो ना चांगला भाजला गेला पाहिजे. त्यानंतर इथे मसाला घातला आहे, तो म्हणजे मी घातला आहे मालवणी मसाला. तुमच्याकडे जो असेल तो घातला तरीही चालेल. त्यानंतर इथे मी लाल चणे ना कुकरमध्ये उकडून घेतले होते, ते त्याच्यामध्ये मिक्स केले आहे. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घातलं आहे, ते सुद्धा मी कुकरमध्ये जे उकडलेलं पाणी असतं ना तेच घातलं आहे. थोड्या वेळासाठी झाकून ठेवलं. त्यानंतर याच्यामध्ये घातली कोथिंबीर. अशा प्रकारे आपली चण्याची भाजी तयार.